श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, आपल्याला प्रगती, आनंद आणि विपुलतेने भरोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही वस्तू घरातून आजच बाहेर काढा, कारण या जर काढल्या नाहीत तर या वारंवार नकारात्मक ऊर्जा एकत्रित करून घरात दोष निर्माण करतात. त्यामुळे वास्तुदोष निर्माण केला जातो आणि त्या वास्तुदोषामुळे प्रत्येक कार्यात आपल्या अडचणी येऊ लागतात. घरात वादविवाद होणे, भांडणे होणे, खूप काही त्रास होणे, जर हे टाळायचे असेल तर या वस्तू घरातून बाहेर काढून टाकण्यातच आपल्यासाठी हितावह आहे. तेव्हा पुढीलप्रमाणे या वस्तू आहेत ज्या तुम्ही घरातून योग्य वेळेवर काढून टाकल्यास काहीही त्रास होणार नाही, वास्तुदोष निर्माण होणार नाही. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त दैवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळले हवे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. त्याचप्रमाणे देवी देवतांना वाहिलेले फुले, पूजेच्या वेळेस जे काही आपण हार फुले वाहतो ती सुद्धा संध्याकाळपर्यंत कोमेजून जातात आणि दुसऱ्या दिवशी ती निर्माल्य होतात. त्यामुळे त्यांनाही लवकरात लवकर देवघरातून बाहेर काढून टाकण्यातच ही फुले अशा ठिकाणी विसर्जित करा जिथे एखादी कुंडी मातीने भरलेली असेल किंवा एखादा बागेतील मातीचा कोपरा निवडा आणि त्या ठिकाणी ते टाका, म्हणजे ते पायदळीही येणार नाही आणि त्यामुळे निसर्गाला काही हानी पोहोचणार नाही. त्याचे खत तयार होईल आणि तेच इतर झाडांना उपयोगी होईल. जुने कॅलेंडर हे सुद्धा वास्तुदोष निर्माण करते. जर तुम्ही काही आवडीप्रमाणे काही माहितीसाठी काही कॅलेंडर जवळ ठेवले आहेत जे खूप काही पुरातन आहेत किंवा काही वर्षापूर्वीचे आहेत तर ते देखील बाहेर काढून टाका. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये, तसेच ते लवकरच विसर्जित करावे, अन्यथा फायदा होण्याऐवजी आपल्याला त्या ठिकाणाहून नकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ लागते. तेव्हा योग्य वेळेवर ते विसर्जित करावे.
मागील वर्षातील कॅलेंडरे जमा करण्याची खूप काही जणांना सवय असते, पण ती सवय चांगली नाही. तर त्याऐवजी तुम्ही नवीन कॅलेंडर जपा, त्याच्यावर काही लिहायचे ते लिहू शकता आपल्या आठवणींसाठी, किंवा एका डायरीमध्ये ते लिहून घेऊ शकता. वर्ष संपले की नवीन कॅलेंडर लावा. जुने कॅलेंडर घरात जास्त जमा करून ठेवू नये. त्याचप्रमाणे काटेरी झाडेही देखील घरात लावू नका, त्यामुळे सौभाग्यात कमतरता निर्माण होते आणि आपल्या नात्यातसुद्धा नातेही दुरावतात. खूप काही राग द्वेष निर्माण होऊन घरात कटकटी वादविवाद होऊ लागतात, तेव्हा काटेरी झाड झुडपे घरात लावू नका. घरात किंवा बगीचात ज्या झाडातून पांढरा शुभ्र चीक बाहेर येतो असेही झाडे लावू नका, त्यामुळेही खूप काही दोष लागतो. घराभोवती जर हे काही असेल तर आजच काढून टाकण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे तडा गेलेला आरसा, फुटलेला आरसा यामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा असते. तो कधीही आपला चेहरा पाहण्यासाठी वापरू नका, कारण त्याने दुर्भाग्याचे प्रतीक आहे. जर तुम्ही हे बंद नाही केले तर अधिक त्रास संभवू शकतात. वेळेवर सावधान व्हा आणि फुटलेले तुटलेले काच असतील, आरसे असतील तर ते लवकरच घराच्या बाहेर काढा. त्याचप्रमाणे घरामध्ये भांडेकुंडेही कधीकधी काही तडा जातात, काही वस्तू फुटलेल्या असतात, पण आपण कित्येक दिवस त्या साठवून ठेवतो, त्याला लवकर बाहेर काढत नाही. त्यामुळे घरात खूप काही वादविवाद असे दोष, वास्तुदोष निर्माण होतात आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. अशा वेळेस ती भांडी किंवा त्या वस्तू बाहेर काढलेल्याच बऱ्या. या कित्येक कारणांमुळे अपयश येऊ लागते, कार्यात अडथळे निर्माण होतात, कार्यात प्रगती मंदावते. त्याचप्रमाणे बंद पडलेले घड्याळे आणि बंद पडलेल्या काही अशा वस्तू ज्या इलेक्ट्रिकच्या आहेत, इलेक्ट्रॉनिकच्या आहेत, त्या देखील वास्तुदोष निर्माण करतात आणि घरातील ऊर्जा वाईट करतात, पवित्र केल्या जात नाही. म्हणूनच अशा वस्तू एकतर दुरुस्त करा किंवा त्या लवकरात लवकर घराबाहेर काढा. पुरुषांनी वापरले गेलेले पाकीट जे निरंतर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटके असावे, ते कधीही फाटलेले नसावे, कारण लक्ष्मी त्यात संबंधित असते. जर तुम्हीही असे फाटलेले किंवा तुटलेले पाकीट आजपर्यंत वापरत असाल तर ताबडतोब ते नवीन घ्या आणि त्यामध्ये एक अत्तर शिंपडा, त्यामुळे लक्ष्मी अधिक आकर्षित होईल. तुमचे पाकीट नेहमीच सदैव पैशांनी भरलेले राहील, आर्थिक समस्या येणार नाहीत. असे करून पहा, काही दिवसातच तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतील. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतर वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवल्यामुळे योग्य वेळेवर त्यांची योग्य निगा राखली जाते. विस्कळीतपणा टाळला जातो आणि आपला वेळ देखील वाचतो. जिथे टापटीपणा आहे, व्यवस्थितपणा आहे, तिथेच लक्ष्मी आकर्षित केला जाते. घरात जर वारंवार जाळे पडत असतील तर नक्कीच ते वेळोवेळी साफ करत राहा. त्यांना जाळे जळमटे घराला लागू देऊ नका. जर 15 दिवसातून 8 दिवसातून तुम्ही साफसफाई करत असाल तर ती निरंतर सुरू ठेवा, कारण त्यामुळे सुद्धा नकारात्मकता बाहेर पडते. आणि घरात नेहमीच मीठ, गोमूत्र आणि हळदी टाकून पोछा लावा. त्यामुळे घराला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि नकारात्मकता बाहेर पडू लागते. घरामध्ये अशा आक्राळ विक्राळ प्राणी, युद्ध प्रसंग, रडण्याचा उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा ताणतणाव निर्माण होतो आणि संघर्ष निर्माण होतो, त्यामुळे हे करणे देखील टाळा. वापरात नसलेले फर्निचर किंवा काही तुटफूट झालेल्या वस्तू जमा करून एकत्रित ठेवू नका, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्या योग्य वेळेवर बाहेर काढा. त्याचप्रमाणे उपयोगात न येणारी काही पुस्तके खूप वर्षापासून साठवलेली असतात, ती जर तुम्हाला वापरायची नाहीत तर ती रद्दीत देऊन टाका. ती घरात राहिल्याने त्याची ऊर्जा सतत नकारात्मक बाहेर पडते, वास्तुदोष निर्माण होतात. योग्य वेळेवर त्याचे नियोजन करा. त्याचप्रमाणे न वापरण्यात येणारे कपड्यांचे सुद्धा नियोजन तुम्ही करू शकता. जे कपडे तुम्हाला लहान झाले आहेत किंवा तुम्ही अगदी वापरतच नाही पण ते चांगल्या स्थितीत आहेत तर तुम्ही ते डोनेट करू शकता. काही इतर गरजू व्यक्तींना ते देऊ शकता. अशा प्रकारे घराची निरंतर साफसफाई ठेवणे आणि घरातील वेळोवेळी काही वस्तू काढून टाकणे हे सर्व काही आपल्या हिताचे ठरणार आहे. तेव्हा इथे सांगितलेल्या काही गोष्टी तुम्ही जर अंमलात आणल्या तर तुम्हाला तुमच्या घरात प्रगती, सुख, समृद्धी आणि वादविवाद टाळता येतील आणि खूप काही वास्तुदोष निर्माण होणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तुम्हाला तुमच्या जीवनात खूप काही शुभ सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. जर तुम्ही निरंतर आपल्या घराला स्वच्छता ठेवली तर माता लक्ष्मी निरंतर प्रसन्न राहते. घरातील अडगळ भंगार बाहेर काढायचे, ते वेळोवेळी कार्य करायचे, त्यामुळे तुम्हाला अधिक प्रसन्नता वाटू लागते. घरात राहण्याची इच्छा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होत नाही आणि शुभ प्राप्त होते. प्रगतीच्या दिशा निर्माण होऊ शकतात, आर्थिक संपन्नता वाढू लागते. त्याचप्रमाणे आजारपणही निर्माण होत नाही. जर तुमच्याकडे लहान मुलं आहेत तर तुम्ही जे काही क्लीनर किंवा काही अशा औषधी जे घर साफ करताना फिनाईल असो किंवा काही मच्छर माशांना दूर करण्यासाठी जे काही वापरणार आहात ते सर्व काही मुलांच्यापासून दूर ठेवा आणि स्वयंपाक खोलीपासूनही दूर ठेवा.
एखाद्या उंच ठिकाणी अशा वस्तू ठेवा जिथे लहान मुलांचे हात पोहोचणार नाहीत. घरासोबतच आपली सुरक्षाही तितकीच महत्त्वाची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. ओम स्वामिनीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ओम स्वामिनी आपले सदैव स्वागत करते. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.